असे म्हणतात की त्रिपुरासुर या राक्षसाने देवतांना प्रचंड त्रास दिला होता, तेव्हा सर्व देवतांनी भगवान शंकरांचे स्मरण करून त्रिपुरासुरांचा अंत करण्याचे ग्रा गाऱ्हाणे घातले. भगवान शंकराने कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केल्याने या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात. तसेच बघा, पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला त्रिपुरारी पौर्णिमा आहे. ती मंगळवारी चार तारखेला रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटानंतर सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी पाच तारखेला त्रिपुरारी पौर्णिमा सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत आहे. तर सूर्योदयाने पाहिलेली पौर्णिमा आपण धरत असतो तिथीनुसार. तर पाच तारखेला त्रिपुरारी पौर्णिमा आहे. तर आपल्याला सातशे पन्नास वातीवर हा उपाय करायचा आहे. त्यानंतर जे कोणी पौर्णिमेचा सत्यनारायण घरच्या घरी करत असतील तर त्यांनी तो अर्थातच पाच तारखेला करायचा आहे, जरी पौर्णिमा सहा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत असली तरीसुद्धा. प्रदोषकाळीच आपण करत असतो, तर एकोणचाळीस मिनिटं आपल्या हाती आहे सहा वाजल्याच्या नंतर, तर तेव्हा आपण करू शकतो. अर्थातच तुमचं करणं झाल्याचं नाहीच तर त्याच दिवशी पाच तारखेला सुद्धा तुम्ही सत्यनारायण करू शकता. बघा, त्रिपुरारी पौर्णिमापर्यंत तुळशीचा विवाह आपण शेवटचा दिवस असतो, त्या दिवशी तुळशीचे विवाह संपून जातात. या दिवशी सातशे पन्नास वाती जाळायच्या असतात. काही ठिकाणी काही ठिकाणी दीडशे तर काही ठिकाणी दोनशे पन्नास, काही ठिकाणी सातशे पन्नास. तर कशा जाळायच्या, कुठे जाळायच्या, कधी जाळायच्या या पद्धतीची माहिती मी तुम्हाला आज आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, त्रिपुरारी पौर्णिमा पौर्णिमा या दिवशी आपल्याला सातशे पन्नास वाती यावर भगवान शंकरांची सेवा करायची आहे. अर्थातच आपल्याला मंदिरात जा जाणे शक्य झाले तर अतिशय उत्तम. मंदिरात जाऊन हा उपाय जर आपण केला तर अतिशय प्रभावी उपाय आहे. बघा, सातशे पन्नास वाती ह्या कोणत्याही धार्मिक दुकानात आपल्याला मिळून जातील. त्या सातशे पन्नास वाती आपण घरी आणायच्या, त्याला गाठ वगैरे असतील तर व्यवस्थित त्या उकलून घ्यायच्या, कारण ज जळत असताना मग त्या जळत नाही व्यवस्थित, त्या कारणाने आपल्याला त्या व्यवस्थित उकळून घ्यायच्या. समजा सातशे पन्नास वाती तुम्हाला दुकानात नाही मिळाल्या तर अडीचशे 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 याप्रमाणे तीन तीन पद्धतीत तुम्ही वाती घेऊन एकत्र केल्या तर सातशे पन्नास वाती होतात, त्या आपल्याला एकत्रित करायच्या आहे. त्यानंतर बघा, एक दिवा घ्यायचा आहे आपल्याला, पंती घेऊ शकता मोठी तुम्ही, दिवा तर दिव्यामध्ये जळणं शक्य नाही, मग तुम्ही प्लेट घेऊ शकता, प्लेटीमध्ये आपल्याला जाळायचे आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट काय करायची आपल्याला, महादेवाच्या मंदिरात जाऊन आपल्याला, आता प्रत्येकाच्या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहेच बघा, नाही असं नाही आहे, पण तुमचं जर जाणं शक्य होत नसेल तर तुम्ही घरी हा उपाय केला तरी सुद्धा चालतो, पण मंदिरात जाऊन केला तर अतिशय उत्तम.
तुम्हाला महादेवाचं मंदिर अवेलेबल नसेल तर तुम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊ शकता, बाळकृष्णाच्या मंदिरात जाऊ शकता हा उपाय करण्यासाठी. त्यानंतर बघा, आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत हा आपल्या जगाचा जो कारभार आहे तो भगवान शंकर हे सांभाळत असतात आणि भगवान विष्णू हे निद्राशय्येमध्ये असतात. आपण कार्तिक महिना साजरा क कार्तिक पौर्णिमानंतर जी कार्तिक एकादशी येते त्या कार्तिक एकादशीला देवउठणी एकादशी म्हणतात. त्या दिवशी निद्रेशय्येतून भगवान विष्णू उठत असतात आणि जो काही कारभार शंकरांकडे दिलेला आहे तर भगवान शंकर हे विष्णुदेवांकडे सुपूर्द करत असतात. त्या कारणाने आपल्याला हा सण साजरा करायचा असतो. हे काही उपाय तापाय आहे हे साजरे करायच करायचे असतात. भगवान विष्णू त्यांच्या प्रती कारभार सांभाळ शंकरांनी हा कारभार सांभाळलेला आहे, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या असतात. तर बघा, प्रदोष काळामध्ये आपण हा उपाय करू शकतो. त्यानंतर बघा, वाती ह्या मंदिरात जाऊन, कारण बघा मंदिरातच का जायचं असा प्रश्न असतो काही कधी कधी, तर मंदिरात ही सकारात्मक ऊर्जा अतिशय जास्त प्रमाणात प्रभावित असते आणि घरामध्ये आपला संसारिक जीवन असते, त्यामध्ये काही ठिकाणी वाईट बोलणं, काही ठिकाणी मग भांडणे होणं, वाद होणं, अशा सगळ्या प्रकारच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये काहीतरी अडचणी ह्या आपल्या घरामध्ये असतात, सांसारिक जीवनामध्ये असतात. त्या कारणाने सगळ्यात जी जास्त मिळणारी ऊर्जा असते ती मंदिरामध्ये असते. तर त्या सकारात्मक ऊर्जेचा खूप सारा प्रभाव आपल्याला तिथे मिळत असतो. त्या कारणाने हा उपाय जर मंदिरात जाऊन करणं शक्य झाला तर नक्कीच तुम्ही मंदिरात जायचं. बघा, ह्या ज्या सातशे पन्नास वाती आहेत त्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये आपल्याला भिजवत घालायच्या आहेत. सकाळी भिजवत घालू शकता, कारण प्रदोष काळामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. नाही मिळाल्या तर वेळेवर लवकर तूप गरम करून घ्यायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर त्या वाती त्याच्यामध्ये भिजू द्यायच्या, कारण सगळ्या वाती व्यवस्थित भिजल्या तरच सगळ्या वाती व्यवस्थित जळतील. काहीतरी लावून दिल्या आणि जळाल्याच नाही असं काहीतरी करू नका. करायचं तर श्रद्धेने करायचं, व्यवस्थित करायचं, जेणेकरून त्याचा आपल्याला चांगल्या प्रकारचे अनुभव यायला सुरुवात होते. जर म्हशीचं तूप तुम्ही घेत असाल तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला मात्र विसरू नका. ही गोष्ट लक्षात ठेवा. कश कधी कधी काय होते, काही गडबडीमध्ये आपण तसंच म्हशीचं तूप घेऊन घेतो, तर असं न करता त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आणि आपण हा उपाय तपाय करू शकतो. त्यानंतर बघा, पहिल्यांदाच तुम्ही हा उपाय करत असाल तर करू शकता, काही हरकत नाही. आजपर्यंत केला नाही, नवीन सुरुवात करायची आहे तरी करू शकता. त्यानंतर बघा, घरात जर मासिक धर्म असेल तर मग तुम्ही हा उपाय कोणाकडे करून घेऊ शकता. घरात मुलं असतात, मुली असतात किंवा मग जे वय म्हणजे आपले जे पुरुष मंडळी असतात घरात, त्यांच्याकडून हा उपाय आपण करून घेतला तरी चालतो. जर मात्र सुतक असेल किंवा मग विटाळ असेल तर मग आपल्याला हा उपाय नाही करता येणार. आणि बघा, जर तुम्ही आता घरामध्ये ह्या वाती लावत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, घरामध्ये जो देवघरामध्ये दिवा लावलेला असतो त्यावरती आपल्याला एका का काडीने ह्या वाती दिव्यावरती काडी लावायची, ती काडी प्रज्वलित करायची आणि नंतर ह्या वाती आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. जर तुम्ही मंदिरात ह्या वाती प्रज्वलित करणार असाल तर मग तुम्ही काडीपेटीचा उपयोग केला तरी चालतो, पण घरामध्ये जर तुम्ही हा उपाय करत असाल, देवघरामधला दिवा विझला, अगोदर देवघरामधला दिवा लावून घ्या, तुळशीपाशी दिवा लावून घ्या. अर्थातच प्रदोष समयाला आपण करणार आहोत. उंबरवठ्याला छानपैकी लेपन करा आणि नंतर या उपाय करायला बसा. बघा आता याच्यावर आपल्याला सेवा काय करायची आहे. तर आता सेवा करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे उठू नका, चुकूनही उठू नका. तुम्ही जर शांतपणे सेवा करू शकत असाल तर छोट्या छोट्या कारणावरून फोन आला किंवा कोणाशी बोलायचं आहे, कुणी आवाज दिला, काही अशा गोष्टी कारणाने तुम्ही छोट्या छोट्या कारणावरून उठू नका सेवा करत असताना. हा अर्थातच लहान बाळ आहे, रडत आहे, तुम्ही मग एकदा उठले तरी काही हरकत नाही. पहिले बसतानाच सगळी मॅनेजमेंट लावून बसा, जेणेकरून उठण्याची आवश्यकता आपल्याला पडणार नाही. आता यावरती सेवा काय करायची आहे तर शिव अष्टोत्तर नामावली म्हणू शकता. यापैकी काही बरं सगळंच केलं तर अतिशय उत्तम. पाच दहा मिनिटं आपल्या वाती जळतात, पाच दहा मिनिटात आपल्याकडून जेवढी सेवा झाली तेवढी भगवान शंकराची आपल्याला करायची आहे. तर शिव अष्टोत्तर नामावली म्हणू शकता, कालभैरव अष्टकम म्हणू शकता. नाहीच काही आलं तर ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळ, अकरा वेळ, एकवीस वेळ, जेवढा जमेल वाती जळेपर्यंत, नाही तर मग थोडा वेळ तरी तुम्ही जप करू शकता. बघा वाती जळेपर्यंत क करायचंच आहे, कारण नंतर पण उपाय असतो. वाती जळायच्या नंतर आपल्याला सुद्धा उपाय करायचा असतो. शिवमहिम्य म्हणू शकता, रुद्रपठण करू शकता, शिवचालिसा म्हणू शकता, शिवस्तुती म्हणू शकता. आता या पद्धतीने तुम्हाला जे सोपं पडेल ते तुम्ही म्हणू शकता, किंवा मग ओम नमः शिवायचा जाप केला तरी सुद्धा चालतो. आपल्याला अंतःकरणाने, शुद्ध अंतःकरणाने फक्त भगवान शंकराची सेवा करायची असते वाती जळेपर्यंत. त्यानंतर बघा आता वाती जळ जळून झाल्याच्या नंतर बघा जळता जळता एका साईडला जळाल्या, मागून जळाल्याच नाही त्या वाती, तर मग आपण उलट्या सुद्धा टाकू शकतो. तर उलट्या टाकत असताना चिमटा वापरा, चम्मच वापरा, हाताने टाकू नका, कारण इजा होण्याची शक्यता असते. त्या कारणाने चम्मच घ्या, एखादा चिमटा घ्या, त्याने त्या वाती आपण उलट्या सुद्धा करू शकतो. जिकडून प्रज्वलित झाल्या नाही त्या ठिकाणी आपण त्याला बा आजूबाजूला करून प्रज्वलित करून घेऊ शकतो. या वाती अशा पूर्ण जाळून घ्यायच्या व्यवस्थित. त्यानंतर वाती शांत होत असताना तुम्हाला दिसल्या, आता वाती शांत होत आहेत, थोडासा जाळ बाकी आहे किंवा थोडंसं प्रज्वलन बाकी आहे आणि आता शांत होणार आहे. त्या टायमाला तुम्ही मंदिरात जात असे असाल तर दोन तीन चमचे दूध घेऊनच सोबत जा, आणि घरी जर करत असाल तर दोन तीन चमचे दूध घेऊन बसायचं आहे. म्हणून मी सांगत असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, कारण मधात काही आठवण नाही राहिलं तर त्या गोष्टी मधात सांगल्या जातात, म्हणून त्या कारणानं व्हिडिओ हा स्किप करताना पाहिलेला उत्तम असतो. तर दूध टाकायचं आहे तर दोन तीन चमचे दूध टाका.
तुम्ही हाताने, उजव्या हाताने शिंपडू शकता त्याच्यावर, नाही होत तर मग तुम्ही एक फूल घ्या, सोपा उपाय आहे, एक फूल घ्या, त्या फुलाला तुम्ही त्या दुधामध्ये थोडंसं असं बुडवा आणि त्या ज्या आपण प्रज्वलित केलेल्या आहे सातशे पन्नास वाती त्रिपुरारी वाती, तर त्याच्यावर आपल्याला अशा पद्धतीने शिंपडायच्या असतात. आणि त्यानंतर मन आपल्याला म्हणायचं असतं ओम शांती शांती शांती, असं तीन वेळा म्हणायचं, ओम शांती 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 असं म्हणायचं आहे आपल्याला. या पद्धतीनं आपल्याला वाती शांत करायच्या आहेत. त्यानंतर वाती शांत झाल्या की त्या रात्रभर तशाच राहू द्यायच्या, एकदम अशा फेकून नाही द्यायच्या आपल्याला बरं का, रात्रभर तशाच ठेवायच्या, एकदम अशा शांत होऊ द्यायच्या आणि दुसऱ्याच दिवशी आपल्याला त्या निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहे. तुम्ही इकडे तिकडे फेकू नका, निर्माल्यामध्ये टाका. ताई निर्माल्याची काही सुविधा नाही आहे, कुठे टाकायचं, एखादं झाड कुंडी वगैरे लावलं असेल तर त्याच्यातसुद्धा तुम्ही टाकू शकता, पण निर्माल्यामध्ये टाकलं तर अतिशय उत्तम. वाहत्या पाण्यात टाकणे योग्य नाही आहे, कारण अध्यात्माबरोबर आपल्याला वातावरणसुद्धा शुद्धीकरण ठेवणे आपल्या आरोग्यासाठी खूप गरजेचं आहे. त्या कारणानं वातावरणामध्ये आपल्याला शुद्धता ठेवणे, निसर्गाने दिलेल्या वस्तू निसर्गाला परत द्यायच्या असतात, पण त्या योग्य पद्धतीने. तर अशा पद्धतीने तुम्ही ज्या जळालेल्या वाती आहेत त्या निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहे. आता हा उपाय आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेला पाच तारखेला संध्याकाळी प्रदोष काळात करायचा आहे. तर आवर्जून करा, आलेले अनुभव कमेंटद्वारे मला कळवा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.